रयत शिक्षण संस्थेचे विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा या विद्यालयामध्ये SSC batch 2004-05चा स्नेहसंमेलन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी SSC batch 2005चे 40 माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. त्याचबरोबर विद्यालयाचे माननीय प्राचार्य श्री जाधव HS, त्याचबरोबर श्री पाटील BT, Shri Jadhav HD, सौ शितोळे RP हे माजी शिक्षक उपस्थित होते. प्रथम कर्मवीर अण्णा व वहिनींच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या विषयी आपलं मनोगत व्यक्त केलं व आपला परिचय करून दिला. माजी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या बॅचने विद्यालयास अंदाजे 40,000 रुपये किमतीचा वाचन कट्टा बांधून देण्याचं कबूल केलं. या निमित्ताने विद्यार्थिनी अनेक फनी गेम्सचं आयोजन केलं होतं. शेवटी आभार मानून हा कार्यक्रम संपन्न झाला.